गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता
मोरया. मोरया.
मोदक बनवायला घेतलेले आहे तिथे बाप्पाच्या पूजनासाठी आणि ते छान असं आता सारण तयार करायला घेतले. अगोदर घातलेले तूप, याच्यामध्ये आता घातलेले आहे गूळ, कारण बाप्पासाठी मोदक हे गुळाचेच बनवतात आमच्याकडे आणि तांदळाच्या पिठाचे. तर त्यासाठी अगोदर इथे सारण तयार करायला घेतलेलं आहे. तर हा ब्लॉग फ्रेंड्स माझ्या बहिणीच्या घरचा आहे, तो तुमच्याबरोबर शेअर करते. आणि छान असं स्वयंपाक वगैरे झालेला आहे. दोन भाज्या झाल्या आहेत, वाटाण्याची भाजी, मिक्स भाजी, वरण भात, तांदळाची खीर, हे सगळं झालेलं आहे. फक्त मोदक राहिलेले आहेत बाकी. आणि मोदक झाल्यानंतर तुम्हाला पूजा पण छान दिसेल कशा पद्धतीने केलेली आहे ती. तर छान सारण तयार केलेलं आहे आणि आता वरून घातलेली आहे वेलची आणि साखरेची पूड मिक्सरला ग्राइंड करून अशा पद्धतीने सारण झालेलं आहे तयार. आणि मोदकांसाठी पीठ पण झालेलं आहे रेडी. आणि पुढे पाहू शकता मस्त अशी पूजा झालेली आहे. म्हणजे आमचे मोदक वगैरे सगळं झाल्यानंतर पूजन वगैरे झालेलं आहे. तर बहिणीने अशा पद्धतीने पूजन केलेलं आहे. जे देवाऱ्यामध्ये आपले देव आहेत त्याच्यामध्ये गणपती पण असतं, त्याचं पूजन केलेलं आहे. छानपैकी तिने पूजा तयारी केलेली आहे पूजनची आणि मस्त वाटतं. आणि आता आम्ही आरती पण घेणार आहोत, ते तुमच्याबरोबर शेअर करते.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम. ओम केशव माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम राम कृष्ण हरे राम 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 हरे हरे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सदा सर्वदा योग्य कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुण अनंता अनंता.
रघुनायका मागणे आता, देव रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
हॅलो फ्रेंड्स, तर दोन तीन दिवस झाले आहेत आता गणपती बसून आणि बहिणीचं पूजन तुम्ही पाहिलंच असेल. तर आज मी चाललेली आहे माझ्या माहेरी. तर तिकडे कसं सोसायटीमध्ये बसलेलं आहे आणि आमचं पहिलाच वर्ष आहे आणि त्याच्यामुळे असं वाटलं चला आज जाऊया. तर सगळे निघालेले आहेत. मम्मी तर इथेच होती बहिणीकडे दोन तीन दिवस झाले, म्हणजे गणपती पूजनाच्या एक दिवस अगोदर ती आली होती. तर बहिणीकडेच होती, पहिला माझ्याकडे होती, नंतर तिकडे गेली. आणि आता आम्ही सगळे चाललेलो आहोत. आणि काय झाले काय माहिती, किती दिवस झाले ना तब्येतच नाही बरी सगळ्यांचीच आणि माझीही नाही, तर आणि त्याच्यामुळे ब्लॉग पण येत नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि तोच मी व्हिडिओ त्याच्यामध्येच ॲड करणार आहे हा पण. तर कशा पद्धतीने आजचा ब्लॉग होतो तेही तुमच्याबरोबर शेअर करते. संध्याकाळ होत चाललेली आहे आता. बहिणीच्या सोसायटीतला गणपती बघा.
असं आहे. तर फ्रेंड्स, आम्ही निघालो आता घरी जाण्यासाठी आणि मम्मी जिथे राहते सोसायटीमध्ये तिथे नवीनच गणपती म्हणजे पहिलाच गणपतीचं आगमन झालेलं आहे याच वर्षी. तर खूप सगळ्यांना एक्साइटमेंट आहे जाण्याची पण आणि खूप तिथे आता नवीन नवीन काय काय चालू आहे, कारण पहिलाच वर्ष आहे ना, सगळ्यांना एक्साइटमेंट आहे. सर सोसायटीमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर जाता जाता असं वाटलं थोडंसं एक्सप्लेन करू दे आणि आता बोलता बोलता आपण आता आम्ही पोचणार आहोत घरी. तर मी पोचलेली आहे फ्रेंड्स घरी. तर आता जायचं आहे खाली दर्शनासाठी गणपती बाप्पाच्या. दर्शन झालं फ्रेंड्स आमचं मस्त आणि पाहू शकता पूर्ण सोसायटी आलेली आहे ए बी सी. तर एवढी अशी पूर्ण सोसायटीसाठी इथे जेवण ठेवलेलं आहे, म्हणजे भंडारा ठेवलेला आहे, तोही एकदम छान पद्धतीने. तर तुम्हाला पुढे दाखवते. तुम्हाला ही सिस्टम कशी वाटली नक्की कमेंट्स करा.
रोटी एक ही दे दो.
जेवण आमचं होतंच तर तेवढं तिथे ऑर्केस्ट्रा चालू झाले आणि तेही भक्तिगीतांचे आणि प्रत्येक देवांचे असे गाणी घेतलेले आहेत आणि खूप छान वाटलं. ह्यांचासुद्धा यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांचे सबस्क्राईब पण खूप मस्त आहेत आणि ते खूप असे गरजू लोकांना मदत करतात त्या पैशातूनच. तर असं वाटलं चला तुमच्याबरोबर शेअर करू दे.
पालखी निघाली राजाची, पालखी.
निघाली राजाची अहो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसला नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसला नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसला नटून थाटात. राजाची या हो गणेश नगरात. स्वामीनारायणचा राजा बसलाय नटून थाटात. स्वामीनारायणचा राजा बसलाय नटून थाटात.
जब खिड़की खोलूं तो मेरे घर के आग साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आग साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आग साईनाथ तेरा मंदिर बन जाए.
सध्या बिबवा परवडत नाही म्हणून कोळसा घेतलेली मुलं तारेला अडकवली दिसतात. काही जण आपल्या गाड्यांना लावतात, काही जण घराला लावतात, काही जण दुकानाला लावतात. काही दिवसांचा बाबांनो शरणाला देखील लावून फिरा, किसी की नजर ना लगे. तात्कालीन काळामध्ये वाहनं नव्हती, सगळा प्रवास बैलगाडीतून असायचा. अशामुळे उन्हानं कायली झाली तर लिंबू सरबत करण्याकरता लिंबू असायचं, चालताना सर्पदंश झाला तो बघण्याकरता मिरची असायची, आणि काही लागलं तर बिबव्याचा ठिपका देता यावा म्हणून बिबवाची पुरचुंडी बांधलेली असायची. पण सध्या झालंय काय, किसी की नजर ना लगे. तो महाबाला मंत्रयंत्र तंत्राने एवढं पछाडलेलं आहे की गल्लोगल्ली बंगाली बाबांचं पीक आलेलं आहे. सून सासू करता जाते, सासू सुने करता जाते, या दोघांना कंटाळून मुलगा त्यांच्याकडे जातो. काल परवाचा हरियाणामधला गुरमीत बाबा हे तुमच्या माझ्या मोहमाया अहंकाराचं प्रतीक आहे. काल
ओवी त्याची गायना पंढरीशी.
सुंदर अशी भक्तिगीतं झालेली आहेत आणि त्याच्याबरोबर पाहू शकता फ्रेंड्स कशी लोक डान्स करत आहेत. खरंच मस्त वाटत होतं आणि पहिल्यांदा असा अनुभव घेतलेला आहे आम्ही, कारण आम्ही कसे गावात राहणारे आहोत सगळे तर, आणि हे सोसायटी वगैरे हे पहिल्यांदा आम्ही असं अनुभवलं आहे. तर आणि असं वाटतं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते आणि खरंच मस्त वाटलं, ह्या लोकांनाही मस्त वाटलं, कारण पहिलाच वर्ष आहे आणि सगळ्यांनी आनंदात हा एन्जॉय केलेला आहे. तर असं वाटलं चला आता निघता निघता तुमच्याबरोबर शेअर करते. आणि बघा सगळी लोकं मस्त डान्स करत आहेत आणि असं वाटतं इथनं उठावंच नाही, कारण आता अकरा वाजत आलेले होते आणि घरी मुलं पण होती वरती, आणि मग त्याच्यामुळे चला आता आम्ही निघालो आहोत. तर थोडंसं तुमच्या निघायचो पण फ्रेंड्स, पण पायच काही निघत नव्हते. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. ह्याचबरोबर गणपतीचं विसर्जन कशा पद्धतीने करणार आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये फ्रेंड्स, बाय.